नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे सत्तर वाहनांमधून पाच हजार सहाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार आठशे बारा रुपये आणि सरासरी दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच पुणे गुलटेकडी येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज उन्हाळी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.